Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, you don't need to hurry. You don't need to hurry. You don't need to hurry. तुला घाई करण्याची गरज नाही. तुला घाई करण्याची गरज नाही. You don't need to hurry. तुला घाई करण्याची गरज नाही. Don't hide. Don't hide. Don't hide. लपवू नकोस. Don't hide. लपवू नकोस. I also think so. I also think so. I also think so. मलाही वाटतं. मलाही वाटतं. Number 4, I am just coming. I am just coming. I am just coming. मी आत्ताच, मी लगेच येतो. Number 5, <clears throat> wait for a while. Wait for a while. Wait for a while. काही काळ प्रतीक्षा करा. प्रतीक्षा करा. Number 6, are you listening? Are you listening? तू ऐकत आहेस का?
Are you listening? तू ऐकत आहेस का? Are you listening? तू ऐकत आहेस का? Number 7. Are you washing? Are you wasting my time? Are you wasting my time? तू माझा वेळ वाया घालवत आहेस का? Are you wasting my time? तू माझा वेळ वाया घालवत आहेस का? I will come in while. I will come in a while. I will come in while. मी थोड्या वेळाने येईल. मी थोड्या वेळाने येईल. 9. You walk away from here. You walk away from here. You walk away from here. तू इथून निघून जा. तू इथून निघून जा. I have a bad luck. I have a bad luck. I have a bad luck. माझं नशीब वाईट आहे. I have a bad luck. माझं नशीब वाईट आहे. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.